श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे अक्षयतृतीया. अक्षयतृतीयेच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. अक्षय म्हणजे अविनाशी, म्हणूनच या दिवशी केलेले होम, हवन, दान, स्नान, तर्पण, पूजा, जप आदी पुण्यकर्म अक्षय टिकते असे शास्त्र सांगते. ही शुभ तिथी आहे तशी पुण्यतिथीही आहे. त्यामुळे या दिवशी श्राद्ध दिवस मानून पितरांची पूजा केली जाते. हिंदू धर्मात येणाऱ्या 3.5 मुहूर्तांना अधिक महत्त्व आहे. त्यापैकीच एक असलेल्या अक्षय तृतीयेच्या दिवशीही अनेक शुभ गोष्टी करतात. केवळ सोने खरेदी नाही तर या दिवशी काही उपाय केल्यानेही जीवनातील अनेक अडचणी दूर होतात. काही वेळा संकटांचा फेरा सुटत नसतो, घरात सतत अडचणी येतात. जेव्हा ज्योतिषांकडे कुंडली दाखवली जाते तेव्हा पितृदोष कुंडलीत असतो, तेव्हा अनेक अडथळे येत असतात. कोणत्याही नव्या कामाला यश मिळत नाही, तसेच लोक तणावग्रस्त देखील होतात. आता आपल्या घरामध्ये पितृदोष असो किंवा पितृदोष नसो तरी पण या दिवशी आपण आपल्या पितरांची सेवा ही आवर्जून करायचीच आहे. ज्या व्यक्तीचे पूर्वज सुखी नसतात त्यांच्या कुंडलीत हा दोष तयार होतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षात पितरांचे श्राद्ध न केल्याने, श्राद्धविधीत भाग न घेतल्याने आणि पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा न केल्याने हा दोष प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या त्यांच्या जीवनात तयार होतात. तुम्ही तुमच्या पितरांचे योग्य प्रकारे अंत्यसंस्कार आणि श्राद्ध न केल्याने सुद्धा तुम्हाला पितृदोष लागू शकतो. आपण एखादं घर बघत असतो, त्या घरामध्ये ऑलरेडी पैसा असतो, तरी पण त्या घरामध्ये श्रीमंती येत असते, त्यांच्या मुलांची देखील प्रगती होत असते. त्या उलट आपल्या घरामध्ये मुलांची देखील प्रगती होत नाही, घरामध्ये पैसा येत नाही आणि अनेक समस्या तर असतातच. तर ज्या घरामध्ये सर्व काही व्यवस्थित असते तर तिथे पितरांची सेवा ही आवर्जून केलीच जाते. आपण देखील या दिवशी पितरांची सेवा करायची आहे. कावळ्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे की ज्यामुळे आपले पूर्वज नक्कीच प्रसन्न होतील व ते आपल्याला शुभ आशीर्वाद देतील. तर कोणती वस्तू खाऊ घालावी हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम पितृदेवताय नमः लिहायला विसरू नका. आता अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. आता या दिवशी सकाळी उठल्यानंतर सर्वात प्रथम आपण मडक्यातील थोडंसं पाणी घ्यायचं आहे. एक तांब्या भरून पाणी घ्यावं. अगदी तुम्ही मडकं भरून ठेवत नसाल तर या दिवशी आवर्जून अगदी थोडासा जो छोटा सुगड असतं ते भरून ठेवलं तरी पण चालेल. ते घ्यायचं आहे. त्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. चिमूटभर हळद असेल तर ती देखील टाकू शकता. आणि हे पाणी आपण आपल्या उंबरठ्याजवळ शिंपडायचं आहे. उंबरठ्याच्या दोन्ही साईडनं शिंपडावं, कारण की अक्षय तृतीयेच्या दिवशी आपले पूर्वज पृथ्वीवरती येत असतात, ते आपल्या उंबरठ्याजवळ येऊन थांबतात आणि जर तिथे पाणी शिंपडलं तर त्यांचा आत्मा तृप्त होतो आणि ते आपल्याला शुभ आशीर्वाद देत असतात. आता या दिवशी आपल्याला कावळ्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर आपण थोडासा भात शिजवायचा आहे. आता भात हा आळणी शिजवायचा आहे, त्यामध्ये आपण मीठ टाकायचं नाही. हा भात शिजून झाल्यानंतर आपण एखाद्या पतरवाळीवरती किंवा एखाद्या पुठ्ठ्यावरती ठेवायचा आहे. आता घरात अगोदरचा जर भात असेल तर तो भात चुकूनही घ्यायचा नाही किंवा आपण जो भात बनवणार आहोत त्यातील भात कुणीही घेणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे.
हा भात फक्त आपण आपल्या पितरांसाठीच बनवायचा आहे. हा भात आपण एखाद्या पतरवाळीवरती काढून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडीशी खडी साखर घ्यायची आहे, तिच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. खडी साखरेचं पाणी करावं किंवा साखरेचं पाणी केलं तरी पण चालेल. हे देखील आपण आपल्याला आपल्या पितरांसाठी ठेवायचं आहे, म्हणजेच कावळ्यासाठी ठेवावं. त्यानंतर आपण जो काही पुरणपोळीचा नैवेद्य बनवलेला असेल, मग पुरणपोळीचा नैवेद्य असेल किंवा इतर कोणताही नैवेद्य बनवलेला असेल तर तो नैवेद्य देखील आपण एका ताटामध्ये काढायचा आहे. किंवा जर तुम्ही पितरांसाठी वेगळा नैवेद्य बनवलेला असेल, मग खिरीचा नैवेद्य बनवलेला असेल तर तो देखील तुम्ही एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. अगदी छोटासा काढून घेतला तरी पण चालेल. हे सर्व काढून घेतल्यानंतर आपण एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे. आता मातीची पंती घेत असताना ती तुटलेली फुटलेली असेल, काळवंडलेली असेल तर अशी पंती आपण चुकूनही घ्यायची नाही. व्यवस्थित पंती घ्यायची आहे. तिच्यामध्ये कापसाची वात टाकायची आहे. त्याचसोबत आपण मोहरीचं तेल टाकायचं आहे. मोहरीचं तेल नसेलच तर अशा वेळेस तुम्ही तिळाचं तेल देखील टाकू शकता. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये अखंड तांदूळ टाकावे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावं आणि त्यावरती ही मातीची पंती ठेवायची आहे. आणि हा दिवा आपण दक्षिण दिशेकडे ठेवायचा आहे. तसे तर आपण दक्षिण दिशेला तोंड करून दिव्याची वात कधीही करत नाही, पण पितरांसाठी जेव्हा आपण पूजा सेवा करायची असते तेव्हा आवर्जून दक्षिण दिशेकडे तोंड करून आपण पूजा सेवा करत असतो, कारण की दक्षिण दिशा ही पितरांची दिशा असते. आता यानंतर या दिव्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल वाहायचं आहे आणि तिथे बसून आपण ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. आपण आपल्या पितरांची सेवा करायची आहे. आता हा दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर आपण जे काही भात तसेच खडी साखरेचं पाणी आणि पुरणपोळीचा जो काही नैवेद्य असेल तो बनवलेला असेल तर ते सर्व घेऊन आपण छतावरती जायचं आहे. एक तांब्यावरून पाणी देखील तुम्ही घेऊ शकता किंवा अगदी छतावरती ठेवणे शक्य नसेल तर तुम्ही अगदी घराच्या बाहेर जरी ठेवलं तरी पण चालेल. मोकळ्या जागी तुम्ही हा नैवेद्य ठेवू शकता की जिथे एखादा प्राणी असेल, पक्षी असेल, हा भात खाऊन जाईल अशा पद्धतीने ठेवायचा आहे. आता हा उपाय कोण करू शकतं? घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय, ही सेवा केली तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा देखील हा उपाय करू शकता. पण शक्यतो जी काही घरातील वडीलधारी व्यक्ती असेल, आजी असतील किंवा आजोबा असतील, त्यांनी हा उपाय करावा, कारण की त्यांचे पूर्वज अगोदर गेलेले असतात. त्यामुळे त्यांनी जर हा उपाय केला तर जास्त प्रमाणामध्ये रिझल्ट हा आपल्याला नक्कीच बघायला मिळेल. फक्त सुतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आता हा उपाय अगदी आपण अक्षयतृतीयेच्या दिवशी दुपारी 12 नंतर किंवा अगदी सकाळी जर शक्य असेल तर सकाळी केला तरी पण चालेल. आणि याच दिवसापासून आंबा खायला देखील सुरुवात करतात. त्यामुळे अक्षयतृतीयेच्या दिवशी आपण पुरणपोळीचा नैवेद्य आवर्जून बनवायचा आहे. आता यानंतर हा नैवेद्य आपण बाहेर घेऊन जायचा आहे. बाहेर गेल्यानंतर आपण पाण्याने थोडासा गोलाकार करून घ्यायचा आहे आणि त्यावरती आपण हा नैवेद्य ठेवायचा आहे. भात ठेवायचा आहे, खडीसाखरेचं पाणी ठेवायचं आहे आणि पुरणपोळीचा जो नैवेद्य आहे तो देखील आपण तिथे ठेवायचा आहे. तिथे अगरबत्ती प्रज्वलित करायची आहे.
तसेच आपल्याला जर विस्तू ठेवणे शक्य असेल किंवा अगदी तुम्ही गौरीचा देखील करू शकता, तर ते ठेवणे शक्य असेल तर आवर्जून ते देखील ठेवावं. त्यावरती थोडंसं शुद्ध तूप टाकायचं आहे आणि त्यावरती हा नैवेद्य थोडा थोडा अर्पण करायचा आहे. किंवा जर ते ठेवणे शक्य नसेल तर फक्त तुम्ही नैवेद्य ठेवला तरी पण चालेल. आता यानंतर आपण आपल्या पूर्वजांचे स्मरण करायचं आहे. तुम्हाला तुमच्या पूर्वजांची नावं आठवत असतील तर त्यांची नावं देखील तुम्ही घेऊ शकता. तसेच आपण आपल्या पूर्वजांकडे माफी देखील मागायची आहे. आपण म्हणायचं आहे, माझ्याकडून जर काही चूकभूल झाली असेल, घरातील लहानाकडून मोठ्याकडून जर काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल आम्हाला माफ करावे, पण इथून पुढे आमच्याकडून जशी सेवा होईल तशी सेवा आम्ही तुमची नक्की करू, असे आपण आपल्या पूर्वजांना म्हणायचं आहे. त्यानंतर आपण ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप करायचा आहे. तसेच आपण पितृअष्टक देखील पठण करायचं आहे. यामुळे आपल्याला आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. अगदी पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल. पण या दिवशी आपण आपल्या पूर्वजांसाठी या सेवा आवर्जून करायच्याच आहे. आता या सर्व सेवा करून झाल्यानंतर आपण जेव्हा नैवेद्य अर्पण करत असतो तेव्हा आपल्याला म्हणायचं आहे की पश्चिम व वायव्य दिशेला राहणारे जे पुण्यकर्मी कावळे आहेत त्यांनी या अन्नाचा भाग ग्रहण करावा असे आपण म्हणावे. यामुळे आपण जे काही नैवेद्य अर्पण करत असतो तर ते आपल्या पूर्वजांपर्यंत पोहोचत असतं. त्यामुळे असे आवर्जून म्हणायचंच आहे. आता आपल्या सर्व सेवा करून झाल्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये जर काही अडचणी अडथळे असतील तर त्याबद्दल देखील आपल्याला पूर्वजांना सांगायचं आहे. मग नोकरी मिळत नसेल किंवा प्रत्येक कामामध्ये यश मिळत नसेल, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगावे. तसेच तुमचा आशीर्वाद आमच्यावरती सदैव असू दे असे देखील आपण म्हणायचं आहे. आपल्या पूर्वजांना मोक्ष प्राप्त व्हावा, त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी देखील आपण प्रार्थना देखील करायची आहे. आता या दिवशी काही गोष्टी दान करणे याला देखील खूप महत्त्व आहे. मग अगदी आपण पाण्याचा माठ मडकं दान करू शकता. यामुळे देखील आपल्याला पूर्वजांचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. तसेच या दिवशी जर दारावरती कोणीही व्यक्ती काही मागण्यासाठी आली तर त्या व्यक्तीला तुम्ही अन्नदान करा, कारण की या दिवशी आपले पूर्वज पृथ्वीवरती येतात आणि ते आपल्यासमोर कोणत्या स्वरूपात येतील हे सांगता येत नाही. त्यामुळे या दिवशी आपल्या दारातून कोणताही व्यक्ती अन्न किंवा पाणी ग्रहण न करता जाणार नाही याची देखील आपण काळजी घ्यायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.